तुम्हाला गोष्ट आवडते ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक दरोडेखोर होता, चोर होता. त्यानं मुलाला शाळेत टाकलं. त्याचा मुलगा फार हुशार होता. त्याचा मुलगा फार हुशार होता. तो अभ्यास करायचा. आपल्याला माहिती आहे आता वर्गामध्ये चोरी वगैरे करतं कोण ना कोणतरी, पण सगळे मुलं काय म्हणायचे, यानंच केलं, कारण याचे वडील कोण आहेत? चोर आहेत. याच्या डी एन ए मध्येच आहे म्हणे चोरी करणं. दुसरे चोरी करायचे, पण नाव कोणावर यायचं? त्या मुलावर यायचं. तो मुलगा प्राथमिक शाळेत असताना त्याच्या वडिलांनी एक मोठा दरोडा टाकला म्हणून त्याच्या वडिलांना पकडलं गेलं आणि वीस वर्षाची काय झाली? शिक्षा झाली. त्या मुलानं ठरवलं की मला माझी ओळख बदलायची. चाळक सरांसारखे, चाळक मॅडम सारखे चांगले गुरु त्याला भेटले, चांगले शिक्षक त्यांना भेटले आणि त्याला शिक्षणाचं महत्त्व कळालं. तो मुलगा प्राथमिक माध्यमिक शाळेतून नंतर यू पी एस सीतून I A S झाला आणि तो कलेक्टर झाला. तोपर्यंत त्याच्या वडिलांची शिक्षा संपली होती, वीस वर्ष झाले होते. तो वडिलांशी पत्रव्यवहार करून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. वीस वर्षानंतर ज्या दिवशी तुरुंगातून त्याचे वडील बाहेर येणार होते त्या दिवशी हा जो मुलगा I A S collector झालेला होता त्याला एक महत्त्वाची मीटिंग होती, म्हणून त्याच्या सबऑर्डिनेटला त्यानं सांगितलं की माझ्या वडिलांना घेऊन या. म्हणून त्याचे वडील आता कलेक्टर ऑफिसकडे येत होते. त्यावेळेस सगळेजण काय म्हणत होतं, हे कोण येतं? कलेक्टर साहेबांचे वडील. वीस वर्षापूर्वी काय ओळख होती? हा दरोडेखोर आणि हे चोराचं पिल्लू. आणि वीस वर्षानंतर काय ओळख झाली? हे कलेक्टर साहेब आणि हे कलेक्टर साहेबांचे वडील. याला म्हणतात change in identity. आणि कशातून होऊ शकते? कशातून होऊ शकते? शिक्षणातून होऊ शकते. शिक्षणामध्ये ती प्रचंड ताकद आहे. ती ताकद ज्या दिवशी तुम्हाला मला लक्षात येईल.